श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता, Kavita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. चला तर मंडळी, आता आपण करतोय चकलीची भाजणी. तर हे बघा, त्यासाठी मी इथे अर्धा किलो तांदूळ घेतले आहेत. हे परिमल तांदूळ आहेत, जुने तांदूळ आहेत, त्यासाठी जुने तांदूळ घ्यायचे चकलीसाठी. आणि आता हे मी काय केलं, आता खरं तर हे धुवूनच घेतात, तांदूळ धुवून सुकून घेतात, पण आता मला टाईम पण नाही तेवढा. तर मी काय केलं, असं ओला कपडा केला, हा बघा, हा ओला कॉटनचा कपडा केला असा पातळ, आणि त्याच्यामध्ये सगळे पुसून पुसून तांदूळ घेतले आणि मग ते भाजायला घेतले. आता अशाच प्रकारे मी डाळी पण भाजणार आहे, ते मी दाखवतेच तुम्हाला. डाळी पण अशाच प्रकारे, चण्याची डाळ, उडदाची डाळ, मुगाची डाळ अशा प्रकारे मी करून सर्व भाजून घेणार आहे. आता आपण तांदूळ भाजतो. तांदूळ चांगले असे म्हणजे असे भाजायचे थोडे, मीडियम टू याच्यावरच, मीडियम लोवरच भाजायचे, म्हणजे एकदम कर हे पण नाही, जास्ती पण नाही भाजायचे. अशा प्रकारे आपण आता भाजून घेऊया. माझी बेसनाच्या लाडूची डाळ भाजून झालेली मस्त झाले, आता ते मी थंड करत ठेवले. म्हटलं आता चकलीचं पण भाजून घ्यायचं, म्हणजे एकसाथच झालं का मग ते एकसाथ भाजून झालं ना का चकलीचं आणि लाडूचं चक्कीमध्ये दळून आणायला बरं पडतं. एकदा ही दळणं आले का मग बाकीचे पण पदार्थ फराळ होतो पटापट. चला तर आपण हे व्यवस्थित छानपैकी भाजून घेऊया. तर हे बघा, आपले तांदूळ किती खूप छान भाजून झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊ आणि आता चणा डाळ भाजून घेऊ. आता चणा डाळ पण तशीच ओल्या कपड्यामध्ये पुसून घेते मी आणि याच्या अर्धी घ्यायची, म्हणजे पाव किलो चणा डाळ घेऊ. आता हे पाव किलो चणा डाळ आहे. आता ही ओला कपडा करून मी अशी पुसून घेते. बघा, अशी मस्त अशी पुसून घ्यायची, बघा अशी पुसून घ्यायची आणि मग यालासुद्धा आपण असं मस्तपैकी भाजून घेऊया. हे बघा, अशी चांगली पुसून होते ती. आता अशा प्रकारे मी आता ही भाजून घेते. आता ही चणा डाळ मी भाजून घेते. आपले तांदूळ भाजलेले आहेत ते आपण आता थंड करत ठेवू फॅनखाली. एक एक असं ताटांमध्ये सगळं वेगवेगळं मी भाजून घेते. हे बघा, आपली चण्याची डाळ पण मस्त अशी छानपैकी भाजली. आता आपण ही काढून घेऊ आणि उडदाची डाळ भाजून घेऊया. आता ही पाव किलो चण्याची डाळ घेतलेली, अर्धा किलो तांदूळ, पाव किलो चण्याची डाळ. आता पाव किलोच्या अर्धी उडदाची डाळ घ्यायची. तशीच मी आता घेते. उडदाची डाळ घेतली मी पाव किलोच्या अर्धी, म्हणजे सव्वाशे ग्रॅम. ही पण अशी चोळून वगैरे घ्यायची आणि भाजून घ्यायची. आता मी ही चण्याची डाळ भाजून घेतलेली आहे बघा. आता ही फॅन खाली ठेवू. उडदाची डाळ भाजून घेऊया. आता उडदाच्या डाळीच्या अर्ध आपल्याला मुगाची डाळ घ्यायची आहे, ती पण अशी ओल्या कपड्यामध्ये पुसून घेऊया. बघा, आपली उडदाची डाळ पण मस्तपैकी भाजून झालेली आहे. आता आपण काढून घेऊया. आपली उडदाची डाळ पण मस्त खमंग भाजली गेली आहे. आता आपण काढून घेऊया. उडदाच्या डाळीच्या अर्धी मी मुगाची डाळ घेतलेली आहे, ती पण अशीच ओल्या कपड्यात पुसून घेतले. तर ही पण छान मस्त भाजून घेऊ खमंग. आपली मुगाची डाळ भाजून झाली. आता आपण गॅस बंद करूया. उडदाची डाळ भाजून झाली, आता आपण हे फॅन खाली ठेवूया. आता मी दुसरे पदार्थ दाखवते तुम्हाला त्याच्यात काय काय घालायचे ते. सर्व डाळी भाजून झालेले आहेत, तर आपण हे काढून घेऊ आणि थंड करून ठेवू. आता मी इथे दुसरे हे घेतले आहेत भाजणीमध्ये टाकासाठी पदार्थ. तर इथे मी जाडे पोहे घेतले आहेत, इथे मी पाव किलोच्या अर्धे, आणि इथे धने घेतले आहेत पन्नास ग्रॅम, जिरं घेतले पंधरा ग्रॅम आणि पंचवीस ग्रॅम ही साबुदाणा घेतला आहे थोडीशे, म्हणजे पाववाटी साबुदाणा घेतलेला आहे आणि दहा ग्रॅम काळी मिरी घेतली. आता मी हे थोडं थोडं असं भाजून घेते, म्हणजे आता मी थोडं थोडं करून हे सर्व भाजून घेते. मी हे एक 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 असं सर्व असं भाजून घेते. आपण पोहे भाजून घेऊया, पोहे चांगले भाजून घेऊ. हे बघा आपले आता पोहे पण भाजून झालेले आहे. आता आपण पोहे काढून घेऊ आणि साबुदाणे भाजून घेऊया. आपण साबुदाणे घालून घेऊ आणि साबुदाणे भाजून घेऊ. आपले पोहे काढलेले आहेत बघा, आपले साबुदाणे पण मस्त भाजून झालेले आहेत.
हे बघा साबुदाणा.
आता आपण हे काढून घेऊ आणि धन जिरे भाजून घेऊ. बघा आपले साबुदाणे भाजून झाले. आता आपण धने भाजून घेऊया. आपण धने भाजून घेऊया. आपले धने पण मस्त खमंग भाजून झालेले आहे. आता मी धनं काढून घेते आणि आपण जिरं भाजायला घालून घेऊया. धनं मस्त भाजलेलं आहे, मस्त वास सुटलेला आहे, घरभर नुसता वास सुटलाय भाजणीचा. आपण जी जिरं कसं लगेच भाजलं जातं, त्यामुळे थोडंसं असं जिरं हे केलं तर आपण लगेच त्याच्यातच काळ्या मिरी टाकून घेऊया आणि दोघं एकत्रच असं भाजून घेऊया. बघा आपलं जिरं मस्त भाजलेलं आहे. आता आपण गॅस बंद करू आणि आता काढून घेऊया लगेच.
जिरं.
आणि काळ्या मिरी पण भाजून झाले. आता हे सर्व आपण थंड करून घेऊया. धने भाजून झाले, आता सर्व थंड केलं का आपण मिक्स करून दळण दळून आणायचं.
हे बघा.
आता आपलं हे सर्व थंड झालेलं आहे भाजलं जात आहे. आपण हे तांदूळ काढून घेऊ एका साईडला. आता आपण सगळं हे मिक्स करून घ्यायचे. आपण चणा डाळ घालून घेऊया, उडदाची डाळ घालून घेऊया. आता आपण मुगाची डाळ घालून घेऊया, आपण साबुदाणे घालून घेऊया, आपण पोहे घालून घेऊया, धने घालून घेऊया. आता आपण जिरं आणि काळे मिरी घालून घेऊया. आता तुम्ही पाहू शकता, आता आपण हे सगळं मिक्स करून दळण दळायला द्यायचं आणि बारीक करायला सांगायचं दळणवाल्याला. आता बघा हे आपलं एकूण सगळं किती झालं तर साधारण सव्वा किलो एवढं आपलं हे झालेलं आहे सर्व. तर तांदूळ घेतलेत आपण अर्धा किलो, त्याच्या अर्धे पाव किलो चण्याची डाळ आणि इथे एकशे पंचवीस ग्रॅम उडदाची डाळ, म्हणजे चण्याच्या डाळीच्या अर्धे उडदाची डाळ घेतले. इथे जाडे पोहे मी एकशे पंचवीस ग्रॅम घेतलेले आहेत. तर पोहे, तांदूळ आणि डाळ, उडदाची डाळ मिळून आपलं एक किलो तयार झालेलं आहे.
तयार झाले. साठ ग्रॅम मुगाची डाळ आणि धने घेतले तिथे मी पन्नास ग्रॅम. तर मी इथे धने घेतले आहेत पन्नास ग्रॅम, म्हणून जिरं घेतले मी पंधरा ग्रॅम. तर एकशे पंचवीस ग्रॅम साबुदाणा घेतलेला आहे आणि काळी मिरी घेतले दहा ग्रॅम. ते सर्व मिळून एकशे साठ ग्रॅम झालेलं आहे. तर एकूण सगळी भाजणी ही सव्वा किलो झालेली आहे. तर आता ही बरोबर सव्वा किलो साधारण झालेली आहे. आपली चकलीची भाजणी म्हणजे भाजणीसाठी लागणारं सगळं साहित्य तयार झालेलं आहे. आता ते दळून आणायचं बारीक गिरणीमधून. का झाली भाजणी, चकलीची भाजणी. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.